Lagnanantar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला आता असे पाहायला मिळते की इकडे सँडीने नंदिनी आणि जीवाचं सगळं ऐकलेलं असतं आणि तो आता घरी येऊन खरं सांगायला तयार असतो. मग आता तो घरी येऊन सांगतो सगळ्यांना खरं. मग आता लगेचच खरं त्याने सांगितल्यावर सगळ्यांना वसुआत्याचा चेहरा समजतो. मग सगळे आता तिला घराच्या बाहेर काढत असतात. पण आता नंदिनी म्हणते की नाही नको, वसुआत्यांना घराबाहेर काढलं आपण तर बाबांना या गोष्ट दुःख होईल आणि बाबांना दुःख झालेलं मला नाही बघवणार. त्यामुळे वसुआत्या तुम्हाला या घरात राहण्याची मी परवानगी देते, पण तुम्ही घरात आहात हे कोणालाही न कळत तुम्ही राहायचं. त्याबरोबर वसुआत्या म्हणते ठीक आहे, आम्ही तू जे सांगशील ना ते करू. दोन तीन दिवस त्या दोघीजणी मोलकरीण बनण्याचं नाटक करतात, आम्ही घरातली सगळी कामं करू, आम्ही घरात आयत्या बसून राहणार नाही वगैरे वगैरे म्हणतात. पण शेवटी दोन तीन दिवसांपेक्षा जास्त त्यांना हे खोटं खोटं नाटक करायला काही जमत नाही. त्या दोघी स्वतःच्या खऱ्या रंगावर येतच असतात. त्या आता बेडरूममध्ये गप्पा मारत उभ्या असतात आणि म्हणत असतात की आता ना आपण खरं तर काहीतरी वेगळं करायला हवं, हे गोड गोड असं गुळमट वागणं आपल्याला काही झेपत नाही आहे. तर वसुआत्या म्हणते अगं विक्रमचे काही शेअर्स आहेत ज्याला नॉमिनी मी आहे, म्हणजे तुझे बाबा गेल्यानंतर विक्रमने ते शेअर्स घेतले आणि ते माझ्याच नावावरती ठेवले, जेणेकरून जेव्हा कधी मला हवे असतील तेव्हा ते मला मिळतील. अर्थात मी नॉमिनी आहे अजूनही, पण काही हरकत नाही, पुढे जाऊन तर ते आपल्यालाच मिळायचं आहे ना. त्यावर आता हे सगळं बोलणं काव्याने ऐकलेलं असतं. काव्य विचार करते की नाही नाही नाही, ह्या दोघींना नॉमिनी ठेवणंसुद्धा चुकीचं आहे, नाहीतर मे बी ह्या विक्रम काकांच्या जीवाशी खेळताना सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. मग काय करता येईल, एक काम करते, सरळ जाते आणि देशमुखांबरोबर बोलते, जे काही करायचं असेल ते मग ते पुढे बघून घेतील. जर मी आत्ता न बोलता गप्प बसले आणि पुढे जाऊन काही कमी जास्त झालं तर मी पुन्हा स्वतःला माफ नाही करू शकणार. त्यावर आता लगेचच ती तिकडनं निघते. तर दुसरीकडे आपण पाहतो की वसुआत्या आणि रम्या ह्या दोघींचं प्लॅनिंग सुरू असतं की कशा पद्धतीने आपण आता विक्रम काकांना मॅनिप्युलेट करू शकतो, आपण कशा पुन्हा गरीब आहोत, बिचारे आहोत हे दाखवून देऊ शकतो आणि त्यांच्याकडून ते शेअर्स आपल्या नावावर फिरवून घेऊ शकतो. तर आता इथे काव्या ही पार्थकडे येते आणि पार्थला हा सगळा प्रकार सांगत असते. ती पार्थला सांगत असते, पार्थ कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच असतं ना हो, ते कधी सरळ होतच नाही ना. पार्थ म्हणतो ओ एक मिनटं, आता मी काय केलंय, माझ्या नावाने कशाला खड्या खापरं फोडताय. त्यावर काव्या म्हणते देशमुख. काव्या म्हणत असते ओढून घेतलं घेतलं ओढून पुन्हा स्वतःवर, काय म्हणते ते ऐकत जा ना हो पूर्ण वाक्य. त्यावर पार्थ म्हणतो हो आता तुम्ही सरळ आलात आणि विचारलं ना हो मला की काय काय विचारलं. त्यावर काव्य म्हणते हे बघा काय विचारलं ते यांच्या लक्षात नाही आहे, पण यांना माझ्याशी भांडायचं हे यांच्या लक्षात आहे. त्याबरोबर लगेचच पार्थ म्हणतो बरं सांगा काय विचारलं. त्यावर काव्य म्हणते कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच ना. त्यावर पार्थ म्हणतो का. त्यावर लगेचच काव्याला आठवतं की नंदिनीने वसुआत्याला एवढं खडसावलं होतं, पुन्हा अशी काही माती खाऊ नका नाही तर घराच्या बाहेर हकलवून देईन. आता घरामध्ये वावरायची संधी तरी देते, पण पुन्हा जर मला काही वेडं वाकडं घरात करताना दिसला तर घरात राहणं तर सोडाच, तुमचं जगणं मुश्किल करेन, एवढं खडसावलं होतं.
तरीही वसुआत्या आता परत काय कांड करते ते आता सगळं काही काव्या पार्थला सांगते. त्याबरोबर पार्थ म्हणतो ही वसुआत्या आणि रम्या ना सुधारणार नाहीत दोघीसुद्धा, मी बाबांबरोबर बोलून घेतो आणि ते सगळे शेअर्स जे आहेत ते बाबांना सांगतो की त्याच्यावरती जी नॉमिनी वसुआत्या आहे ना तिला काढून घ्या आणि मग त्या व्यतिरिक्त तिथे नॉमिनी म्हणून आईला लावा, काय वाटतंय तुम्हाला? त्याबरोबर काव्या म्हणते कोणाला लावायचं आहे त्याला विक्रम काकांना लावू दे, त्याच्याबद्दल मला काहीच हरकत नाही आहे, फक्त वसुआत्या नको. त्याबरोबर पार्थ म्हणतो हो मी बोलतो बाबांशी. काव्या म्हणते एक मिनटं देशमुख, तुम्हाला वाटेल की मी हे सगळं रागाने करते, पण तुम्ही आत्ता बघितलंय वसुआत्या किती खालच्या थराला जाऊ शकतात ते, त्यामुळे मी हे सगळं करते जेणेकरून वसुआत्यांनी बाबांच्या जीवाचा काही खेळ करू नये, नाहीतर प्रॉपर्टी मिळवण्याच्या नादात त्या पुन्हा काही मागे पुढे करायला दगाफटका करायला नाही बघणार. त्यावर पार्थ म्हणतो मी असं म्हणालो का की तुम्ही प्रॉपर्टीसाठी हे सगळं करताय म्हणून, मला सुद्धा अक्कल आहे काव्या. त्याबरोबर काव्या म्हणते नाही आहे ते बरोबर आहे, पण वापरही केला पाहिजे ना योग्य पद्धतीने. त्यावर पार्थ म्हणतो म्हणजे मी अकलीचा वापर करत नाही. काव्या म्हणते आता तुम्ही विचार करा, तुम्हीच चिडताय परत, जर करत असाल तर चिडू नका. पार्थ म्हणतो जाऊ तुम्ही, तुमच्याशी बोलण्यापेक्षा मी बाबांजवळ जाऊन बोलतो, तुमच्याशी बोलणं म्हणजे वेळ वाया घालवणं आहे, वेळेचा उपयोग केला पाहिजे माणसाने. त्याबरोबर काव्या म्हणते हो का? त्यावर पार्थ म्हणतो हो, कोणीतरी चांगल्या माणसाने सांगून ठेवलंय वेळ हा पैशासारखा वापरावा आणि पैसा हा वेळेसारखा. काव्या म्हणते जा जा, खूप लेक्चर दिलं, जा बोलून घ्या बाबांबरोबर, आणि हा त्याआधी जीवा आणि नंदिनीताईबरोबर सुद्धा बोलून घ्या, कारण काय आहे ना त्यांच्यासुद्धा कानावरती ह्या गोष्टी असल्या पाहिजे, सगळं आपणच ठरवलं आणि आपणच डिसिजन घेतला असं व्हायला नको ना. त्यावर जीवाशी मी बोलून घेतो, तुम्ही नंदिनीताईशी बोला तुमच्या, असं आता पार्थ काव्याला सजेस्ट करतो. तर काव्या म्हणते का तुम्ही ताईशी बोलू शकत नाही? त्यावर मी का त्यांच्याबरोबर बोलू शकणार नाही, मी सुद्धा त्यांच्याशी बोलू शकतो असं पार्थ म्हणतो. तर काव्या म्हणते मग बोला ना देशमुख, का मला सुद्धा परत तंगड्या तोड करायला लावताय? त्यावर पार्थ म्हणतो वसुआत्याने जर मला त्यांच्या खोलीत जाताना बघितलं, आम्ही तिघं एकत्र बोलतो हे बघितलं, तर तिला डाऊट नाही का येणार परत परत काहीतरी परत कांडाकांड. त्याबरोबर लगेचच इथे ती म्हणते हां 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 बरोबर आहे बरोबर आहे, नाही नको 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 देशमुख परत नको, आत्ता सध्या खूप आत्यांचा कंटाळा आला आहे, त्याच्या अजून काहीतरी नवीन नको, त्यापेक्षा आपण एक काम करू, आपण इंडिव्हिज्युअली जाऊन बोलूया एकेकाशी, तुम्ही जा आणि बोला जन्मेजय बरोबर, मी जाते आणि नंदिनी ताईशी बोलून घेते, काय करायचं ते मग आपण दोघंजणं एकमेकाला सांगू आणि ठरवूया. त्यावर जी पार्थ म्हणतो नशीब आता तरी कळलं. त्यावर काव्य म्हणते काय म्हणालात? पार्थ म्हणतो आलो मी पटकन जीवाबरोबर बोलून, उगाच वेळ वाया जायला नको ना. आणि मग काव्य म्हणते ठीक आहे तुम्ही गाठा त्यांना, मी सुद्धा नंदिनी ताईला गाठते, ती आता किचनमध्ये असेल. पार्थ म्हणतो व्हेरी गुड, जा पटपट. मग आता लगेचच नंदिनीकडे काव्य आलेली असते तर जीवाकडे पार्थ आलेला असतो आणि मग जीवाला आता पार्थ हा सगळा प्रकार सांगतो. तर नंदिनीसुद्धा काव्याला आता विचारते की काय गं तू आज किचनमध्ये कशी? तर काव्यसुद्धा नंदिनीला सगळं प्रकार सांगते आणि मग त्या दोघांनी घेतलेला डिसिजनसुद्धा सांगितलं जातो की आम्ही असं ठरवलं आहे की विक्रम काकांबरोबर बोलायचं आणि त्यांना सांगायचं की वसुआत्याला तुम्ही जे नॉमिनी लावलं आहे ते काढा आणि त्याऐवजी तुम्ही मालिनी काकूंना नॉमिनी म्हणून लावा किंवा मग इतर कोणाला जर लावायचं असेल तुम्हाला तर त्यांना लावा, पण तिथे वसुआत्या किंवा रम्या दोघांपैकी एकही नको. त्याबरोबर आपण आता दुसरीकडे पाहतो की नंदिनीला बेस्ट सोशल वर्कर हा अवॉर्ड जाहीर झालेला असतो आणि ही बातमी आता पेपरमध्ये छापून आलेली असते. आता नंदिनीला रेखाताईंनी ही गोष्ट सांगण्यासाठी फोनसुद्धा केलेला असतो, पण नंदिनी किचनमध्ये असल्यामुळे आणि तिचा फोन बेडरूममध्ये असल्यामुळे नंदिनीने तो फोन उचललेला नसतो. तर आता जीवा हा सकाळ सकाळ पेपर हातात घेतो वाचण्यासाठी आणि जीवा पेपरवरती बघतो तर नंदिनीची बातमी असते. बातमी बघून जीवा इतका खूप खुश होऊन जातो की जीवाला असं वाटतं येस फायनली. पण तो विचार करतो नाही नाही नाही, नंदिनीला इतक्या साध्या पद्धतीने यार सांगायचं नाही आहे, मग काय करायचं बरं, हा जीवाला एक प्रश्न पडलेला असतो. मग जीवा विचार करतो की मस्त ना काहीतरी सेलिब्रेट करूया, एक काम करतो मस्त केक वगैरे घेऊन येतो आणि सेलिब्रेट करतो. परत विचार करतो नाही नाही नको नको नको, हे जीवा स्टाईलने होत नाही आहे ना, काहीतरी असं हटके सरप्राईज वाटलं पाहिजे. मग काय करू? तितक्यात नंदिनी तिकडे येते. नंदिनी जीवाला म्हणते काय झालं, कसला एवढा विचार करताय गहन, किती वेळा सांगितलंय जिमवरून आल्यावर जरा पहिला आवरून घेत जा, फ्रेश होत जा. तर नाही. त्याबरोबर जीवा म्हणतो तुला माहिती आहे का मी काय करतोय ते? नंदिनी म्हणते काय करताय, उभे आहात तिथे पुतळ्यासारखे, कधी आलाय तुम्ही जिमवरून? मघाशी पंधरा मिनटं झाली जवळपास जिमवरून येऊन. त्यावर तो सांगत असतोय गप गप बाई तू किती बडबड बडबड करतेस, तुला माहिती आहे का पार्थ दादा आला होता, तो बोलत होता म्हणून मला उशीर झालाय आवरायला, नाहीतर एवढ्या वेळात मी फ्रेश झालो असतो. नंदिनी म्हणते अच्छा हां ठीक आहे, मग जा आता फ्रेश होऊन घ्या. त्यावर जीवा सांगत असतो हो मी जातोयच. जीवा आता फ्रेश व्हायला निघून जातो. इतक्यात नंदिनी तिचा मोबाईल बघते तर त्याच्यावरती आता फोन आलेला असतो रेखाताईंचा. नंदिनी रेखाताईंना पुन्हा कॉल बॅक करते आणि रेखाताई कॉल केला होता, काही काम होतं का महत्त्वाचं असं विचारते. तर रेखा आता नंदिनीला सांगते की नंदिनी तुला उत्तम सोशल वर्कर असा अवॉर्ड जाहीर झाला आहे. त्याबरोबर नंदिनी हे ऐकून खुश होते. तर रेखा तिला म्हणते आणखीन मोठी बातमी आहे ही की ही गोष्ट पेपरमध्ये छापून आली. त्यावर आता नंदिनी म्हणते पेपरमध्ये, आणि मग ती लगेच हातामध्ये न्यूजपेपर घेते आणि पेपर बघते. आता जीवा हे सगळं बघतो आणि म्हणतो शिट यार, सगळा प्लॅन फ्लॉप झाला. त्याबरोबर आता नंदिनी म्हणते बरं बरं ठीक आहे ताई, आपण आनंद निवासमध्ये भेटलो की बोलूच या विषयावर, सध्या ठेवते. त्याबरोबर ती म्हणते की हो हो ठेव ठेव नंदिनी ठेव, तुझं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन, मी तुला मेसेजसुद्धा केला आहे तो बघ. त्यावर नंदिनी म्हणते हो हो ताई बघते मी, आणि मग ती फोन कट करते. त्याबरोबर आता नंदिनी जीवाकडे येते आणि जीवाला सांगत असते जीवा मला. त्यावर जीवा म्हणतो तुला उत्तम सोशल वर्कर असा अवॉर्ड जाहीर झाला आहे मला माहिती आहे. नंदिनी म्हणते मग सांगितलं का नाही? त्यावर जीवा म्हणत असतो मला माझ्या पद्धतीने सांगायला आवडतात गोष्टी, मला काय माहिती होतं की तू लगेच येशील आणि मोबाईल बघशील तो तुझा. त्यावर नंदिनी म्हणते मग अर्थात मोबाईल बघतो माणूस, तुम्ही काही कसं भांडता माझी माझ्याबरोबर. जीवा म्हणतोय तू जा गं जा, चकाचक बाई जा, कुठेतरी काहीतरी कचरा झालाच असेल आपल्या घरामध्ये, जा तू तिथे साफसफाई करत बस जा. त्याबरोबर नंदिनी म्हणतोय तुमच्याशी ना चांगल्यापणे बोलणंच चुकीचं आहे. जीवा म्हणतो नको बोलत जाऊ गं तू माझ्याशी. नंदिनी म्हणतो टॉवेल टाका परत तुम्ही त्या बेडवरती, मग बघते तुमच्याकडे. जीवा सांगतो तू जा ना गं, तुझी तुझी कामं कर, मला माझी माझी कामं करू देत. नंदिनी म्हणते जाणारच आहे मी. परत मग नंदिनी जीवाकडे मागे येते आणि जीवाला म्हणते पण अवॉर्ड घ्यायला सगळ्या फॅमिलीला जावं लागेल, आपल्या सगळे घरचे येतील. जीवा म्हणतो आता भांडत होतीस ना माझ्याशी, जा ना जा, भांडली आहेस माझ्याशी, आता बोलू नको. त्यावर नंदिनी म्हणते नाही नाही नाही, असं कसं भांडेन मी तुमच्याबरोबर, सांगा ना येतील ना सगळे. जीवा म्हणतो मी बोलतो सगळ्यांबरोबर, येतील सगळे. आणि मग आता ज्यावेळेस संध्याकाळी सगळेजण एकत्र जमा झालेले असतात त्यावेळेस जीवा सगळ्यांना सांगतो की तुम्हा सगळ्यांना मला एक गुड न्यूज द्यायची आहे. त्यावर लगेचच काव्य म्हणते मला माहिती आहे. त्याबरोबर लगेच मालिनी काकू म्हणतात अरे पण गुड न्यूज काय आहे. त्यावर काव्य म्हणते जन्मीजय तुम्ही थांबा, ताई तू तुझ्या तोंडाने सांग. त्याबरोबर लगेचच आता नंदिनी म्हणते त्यांनी सांगितलं काय मी सांगितलं काय एकच आहे की काव्य. त्यावर जीवा काव्य नंदिनीकडे बघतो, जीवाला थोडा आनंद होतो. तर नंदिनी म्हणते कुणीही सांगितलं तरी बातमी तीच राहणार आहे ना, असं मला म्हणायचं आहे. त्यावर जीवा म्हणतो मग तू बोलतेस की मी बोलू. नंदिनी म्हणते बोला तुम्ही, तुम्हालाच एक्साइटमेंट जास्त आहे. त्यावर जीवा आता सगळ्यांना सांगतो की नंदिनीला उत्तम सोशल वर्करचा अवॉर्ड जाहीर झाला आहे आणि याची बातमी पेपरमध्ये सुद्धा छापून आली. त्यावर हे ऐकून आता मालिनी काकू एकदम खुश होऊन जातात, तर विक्रम काका पार्थ हे सुद्धा खुश होऊन जातात. काव्या म्हणत असते ताई कधी आहे का हा सोहळा. त्याबरोबर लगेचच जीवा म्हणतो का तू तर वाचलं होतंस, मग तुला माहिती नाही. त्यावर काव्या म्हणते मी वाचले असं मी म्हटलंच नव्हतं, मी म्हटलं होतं की मला माहिती आहे, मी सोशल मीडियावरती पोस्ट पाहिली होती, आनंद निवासचं जे इंस्टाग्राम पेज आहे ना त्याच्यावरती पोस्ट केली होती रेखाताईंनी, ती मी पोस्ट वाचली होती. त्याबरोबर लगेचच जीवा म्हणतो का मग त्या पोस्टमध्ये लिहिलं नव्हतं का. त्यावर आता दोघं भांडायला लागतात जवळपास. मालिनी काकू म्हणतात गप्प बसा रे, तिचा आनंद साजरा करायचं सोडून तुम्ही दोघं भांडत कुठे बसला लहान मुलांसारखे. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते काव्या प्रोग्राम सोळा सप्टेंबरला आहे. त्यावर काव्या म्हणते सोळा सप्टेंबर, अगं मग अजून बराच लांब आहे की प्रोग्राम, काही हरकत नाही, आपण ना सगळे जाऊया ताई, काय म्हणता तुम्ही मालिनी काकू. त्यावर मालिनी काकू म्हणतात हो मग नक्की सगळे जाऊ, आमच्या सुनेचा एवढा मोठा कौतुक सोहळा होईल तिथे, आम्ही जाणार नाही का. त्याबरोबर लगेचच नंदिनी खूप खुश होऊन जाते. नंदिनी विचारते म्हणजे आई तुम्ही खरंच याल. त्यावर मालिनी काकू म्हणतात अगं मीच काय, हे सुद्धा येतील, विक्रम याल ना. त्यावर विक्रम काका म्हणतात की हो मग, मी आधीच ऑफिसमध्ये सगळी जी कामं आहेत ती व्यवस्थित मॅनेज करून ठेवतो, ज्या काही मीटिंग्स वगैरे त्या दिवशी असतील त्या आदल्या दिवशी तरी कंडक्ट करतो किंवा मग पोस्टपोन तरी करतो, पण तुझ्या वित पुरस्कार वितरण सोहळ्याला नक्की येतो. त्याबरोबर काव्या म्हणत असते मी सुद्धा एक दिवस अभ्यासाला सुट्टी देईन सोळा सप्टेंबरला आणि मी सुद्धा तुझ्याबरोबर येईन. त्याबरोबर पिहूसुद्धा म्हणते मला पण यायचं आहे, मग मी स्कूलला नाही जाणार त्या दिवशी. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते तू बक्षीस समारंभाला येण्यासाठी स्कूल बुडवशील? तर जीवा म्हणतो हां तुला फक्त कारणच हवी असतात शाळेत न जाण्यासाठी, पण पिहू तुझा प्लॅन कॅन्सल कर, कारण बक्षीस वितरण सोहळा आहे ना संध्याकाळचा असतो, सकाळचा नाही. सो तू सकाळी सात ते बारा शाळेत जाऊ शकतेस. पिहूचा मूड थोडा हाफ होतो पण तरीही ती म्हणते ठीक आहे मला फक्त प्रोग्रामला यायचं आहे नंदिनी वहिनीच्या. त्यानंतर आता जीवा आणि नंदिनी हे त्यांच्या रूममध्ये आलेले असतात, सगळ्यांची जेवणं खावणं झालेली असतात, झोपण्याच्या वेळा झालेल्या असतात. रात्रीचा थोडा लेट झालेला असतो त्यामुळे नंदिनीला झोपण्याची जरा घाई असते, सकाळी तिला लवकर उठायचं असतं. तर जीवा आता नंदिनीला विचारतो, नंदिनी तुला एक प्रश्न विचारू? नंदिनी म्हणते विचारा, पण पटकन विचारा. जीवा म्हणतो नंदिनी आज तुला प्राईज मिळणार आहे हे सगळ्यांना कळलं आहे, मग तुला माझ्याकडून काय गिफ्ट हवं आहे? नंदिनी म्हणते तुमच्याकडून गिफ्ट? नाही हो, असं गिफ्ट म्हणून मला काही नको. जीवा असं आपण विचारतो तुला काय गिफ्ट हवं आहे आणि मग लोकांना गिफ्ट देतो, मग त्या गिफ्टचा उपयोग काय? जीवा म्हणतो अरे यार तुला काय देऊ मी, मला कसं सुचेल तुला काय देऊ ते. त्यावर नंदिनी म्हणते मग मला काहीच नको आहे तुमच्याकडून, तुम्ही आत्तापर्यंत मला जेवढी मदत केली आहे, माझ्यावर जितके उपकार केलेत ना तितके खूप आहे. जीवा म्हणतो नंदिनी यार प्लीज. त्यावर नंदिनी म्हणते अहो नाही मी मस्करी नाही करत आहे, खरं बोलते, माझ्याशी लग्न केल्यापासून, माझा जीव वाचवल्यापासून ते आत्ता ह्या सँडी प्रकरणात माझी मदत करण्यापर्यंत किती केलं आहे तुम्ही माझ्यासाठी, हे सगळंच ऑलरेडी खूप झालं आहे माझ्यासाठी, त्यामुळे प्लीज या उपर आणखीन काही माझ्यावरती वेळ तुमचा वाया घालवू नका. त्याबरोबर जीवा म्हणतो झोप तू. त्यावर नंदिनी म्हणते काय? त्यावर लगेचच जीवा म्हणतो तू झोप, ऐकू येत नाही आहे का तुला? मी म्हटलं तू झोप, तुला सकाळी लवकर उठायचं आहे असं म्हणालीस ना मगाशी. नंदिनी म्हणते मी झोपणारच आहे, तुम्ही सुद्धा झोपून घ्या, जमलं तर प्रयत्न करा लवकर उठण्याचं, नाही म्हणजे जमणार तर नाहीच आहे पण तरीही. जीवा म्हणतो टोमणे मारण्याशिवाय काही येत नाही का गं तुला? नंदिनी म्हणते मी सरळ बोलते, आता तुम्हाला ते टॉन्ट वाटतात त्याला मी काय करणार. जीवा म्हणतो झोप गं तू. त्याबरोबर नंदिनी आता अंथरुणात अंग टाकते, चादर घेते आणि एकदाच झोपते. आता मात्र जीवा विचार करत राहतो की नाही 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 काहीतरी स्पेशल करणं तो बनताय, पण मग काय करावं बरं, हा मोठा प्रश्न जीवाला पडलेला असतो. मग आता जीवाचं मन जीवाला दिसायला लागतं आणि आता ते प्रतिबिंब जीवाला म्हणत असतं अरे काय यार जीवा, तू तुझ्या बायकोला सुद्धा खुश नाही करू शकत, विसरलास कॉलेजचे ते दिवस, अरे तुझ्या पाठी पोरी फिरायच्या का तर तू पोरीनं तेवढं खुश करायचा, आणि आज आज तुला स्वतःच्या बायकोसाठी काय करायचं हे नाही सुचत. शी यार जीवा शी. त्याबरोबर जीवा त्याच्या मनाला म्हणत असतो अरे पण मी ह्या बायकोला ओळखतोच कुठे, मला काय माहिती तिला काय आवडतं काय नाही आवडतं.
त्यावर लगेचच जीवाचं मन त्याला सांगत असतं, तुझ्या वाढदिवसाला केक कोणी सिलेक्ट केला होता? त्यावर जीवा म्हणतो नंदिनीने. त्याबरोबर तो म्हणतो तुमच्या फर्स्ट मंथ ॲनिव्हर्सरीला केक कोणी सिलेक्ट केला होता? त्यावर त्याचं मन सांगतं नंदिनीने. तुझ्या आईवडिलांच्या वाढदिवसाला केक कोणी बनवला होता? त्यावर जीवा सांगतो नंदिनीने रे. त्यावर तो म्हणतो नंदिनीने ना. त्याबरोबर त्याचं मन म्हणतं अरे गाढवा, मग जर तिनेच केक बनवले होते मग तुला त्यातली सिमिलरिटी दिसली नाही का? जीवा म्हणतो सिमिलरिटी. त्यावर तो म्हणतो अरे सगळे केक काजू बदाम फ्लेवरचे होते. त्याबरोबर लगेचच आता जीवाला सुचतं अरे हो काजू बदाम फ्लेवर म्हणजे मे बी नंदिनीला तो फ्लेवर आवडत असेल, मग आपण उद्या तोच फ्लेवरचा केक घेऊन यायचं आणि छान केक कापून सेलिब्रेट करायचं. मग काय, आता दुपारी जीवा हा बाहेर गेलेला असतो. नंदिनी जीवाला विचारत असते कुठे जाताय म्हणून, पण जीवा काही तिला सांगत नाही. माझं थोडं काम आहे मी जाऊन येतो असं म्हणून तो बाहेर जातो. आणि आता घरी आल्याच्या नंतर जीवाच्या हातामध्ये छान केक असतो. जीवा केक घेऊन आलेला असतो. त्याचबरोबर आता त्याने नंदिनीसाठी छान स्वतःच्या हाताने एक डिशसुद्धा बनवलेली असते. आणि आता तो पार्थची सुद्धा थोडी मदत घेतो, कारण जीवाला एकट्याला सगळं करणं जमत नसतं. मग पार्थ त्याला मदत करतो. दोघं भाऊ मिळून छान रेसिपी तयार करतात आणि मग केक, त्याबरोबर ती रेसिपी नंदिनीसाठी हे सरप्राईज जीवा जे तयार करतो ते सरप्राईज बघून नंदिनीला खरोखर खूप आनंद होतो. आणि नंतर जीवा, नंदिनी, पार्थ, काव्या, मालिनी काकू, विक्रम काका, पिहू, त्याचबरोबर ईशा हे सगळे मिळून हे सगळं सेलिब्रेशन छान करतात. आता ईशा म्हणजे पिहूची थोरली बहीण. आता सगळेजण नंदिनीला विश वगैरे सुद्धा करतात. तर जीवा हे नंदिनीसाठी जे काही एफर्ट्स घेतोय ते बघून पार्थला सुद्धा बरं वाटत असतं. त्याला वाटतं की चला जीवासुद्धा आता हळूहळू पुढे निघून चाललेला आहे आणि आता हळूहळू सर्व काही अगदी व्यवस्थित होत आहे. असंच यांचंही दोघांचं सुरळीत होत जाऊ देत आणि काव्यासुद्धा सुरळीत वागायला लागू देत. एकदा का घरात सगळं वातावरण चांगलं झालं की त्यापेक्षा दुसरं काय हवं आहे आम्हाला सगळ्यांनाच असो. त्याबरोबर जीवा विचारतो, दादा कसला एवढा विचार करतोयस? पार्थ सांगतो काही नाही रे, एवढं सगळं तू केलंयस ना त्याचाच विचार करतोय, माझ्यासाठी नाही केलंस रे कधी, मला कधी प्राईज मिळाल्यावर, मला कधी मार्क्स चांगले मिळाल्यावर. त्यावर जीवा म्हणतो दादा तुझी गोष्ट वेगळी आहे रे. त्यावर पार्थ म्हणतो बरोबर, माझी गोष्ट वेगळीच आहे रे. आणि मग आता पार्थ हा त्याच्या डोक्यात एक टपली मारतो. त्याबरोबर आता ते दोघं भाऊ एकमेकांत कुजबुजत राहतात. तर नंदिनी आणि काव्या म्हणतात अरे तुम्हाला कुजबुजायचं आहे तर की तुम्ही जा आणि तुमच्या बेडरूममध्ये बसा रे. त्याबरोबर ते म्हणतात सॉरी आणि मग सेलिब्रेशन कंटिन्यू करतात. धन्यवाद.